नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Pahila Number या चॅनलवर. आज आपल्याकडे एक मोठी आणि रोमांचक बातमी आहे, जी भारतातील कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय क्षेत्राला नवीन वळण देणारी आहे. Microsoftचे सीईओ सत्या नडेला यांनी एक मोठी घोषणा केली आहे. चला तर मग ही घोषणा काय आहे आणि याचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे हे पाहूयात. गेल्या काही वर्षापासून कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय क्षेत्रात मोठ्या गतीनं प्रगती होत आहे. सत्या नडेला यांच्या घोषणेमुळे भारतातील ए आय क्षेत्राला एक पाऊल पुढे नेलं आहे. Microsoft A I tour या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की Microsoft येत्या दोन वर्षात भारतात ए आय संदर्भातील कौशल्य विकास आणि पायाभूत सुविधा यामध्ये तीन अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. ही गुंतवणूक भारताला ए आय क्षेत्रात जागतिक नेता बनवण्यासाठी एक मोठा कदम आहे. पण या गुंतवणुकीमध्ये आणखी काय समाविष्ट आहे हे आपण पाहूया. सर्वप्रथम भारतात होणाऱ्या नवीन डेटा सेंटर्स विषयी बोलूयात. सध्या Microsoftकडे भारतात तीन डेटा सेंटर्स उपलब्ध आहेत, पण विशेष म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत आणखी चार डेटा सेंटर्स सुरू होणार आहेत. हे सेंटर्स भारतात ए आय विकासाला गती देतील. यामुळं भारतात ए आय क्षेत्रात नवीन रोजगार निर्माण होतील. Microsoftने भारतातील तरुणांच्या कौशल्य विकासावरही लक्ष केंद्रित केले आहे. सत्या नडेला यांनी सांगितलं की Microsoft एक कोटी भारतीयांना ए आयचं प्रशिक्षण देणार आहे. हा कार्यक्रम ॲडव्हान्टेज इंडिया अंतर्गत राबवला जाणार आहे, ज्यात भारत सरकार, स्वयंसेवी संस्था आणि व्यावसायिक संघटनांचं सहकार्य असेल. Microsoftने मागील वर्षभरात चोवीस लाख भारतीयांना ए आयचं प्रशिक्षण दिलं आहे. त्यात विशेषतः महिलांना आणि लहान शहरातील लोकांना ए आयचं प्रशिक्षण दिलं आहे. भारत आता ए आय क्षेत्रात वेगानं प्रगती करत आहे आणि Microsoftच्या या गुंतवणुकीमुळे भारताला आणखी एक फायदा होणार आहे. नवीन संधी, नवीन रोजगार आणि ए आय आधारित नवीन सेवा मिळणार आहे. Microsoftच्या या पावलानं भारताच्या डिजिटल क्रांतीला गती मिळेल आणि ए आय क्षेत्रात भारताचा प्रभाव वाढेल. याचा फायदा देशभरातील नागरिक आणि संस्थांना होईल. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? भारताच्या ए आय क्षेत्राच्या भविष्याबाबत तुम्ही किती उत्साही आहात हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, Pahila Number चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत जातील. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.